अतिशय मोठी बातमी, भारतीय सैन्य सीमेवरती सज्ज करण्यात आलेलं आहे. या सगळ्याबद्दलची पाकिस्तानी सैन्य बंकरमध्ये लपलेलं आहे आणि एक तीव्र अशी प्रतिक्रिया भारतीय सैन्याकडून दिली जाऊ शकते. पोस्टवरून पाकिस्तानी सैन्य सध्या गायब झालेलं आहे. एक प्रकारचा हा भ्याड हल्ला सामान्य पर्यटकांवरती करण्यात आल्याच्यानंतर LOC वर रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हेमंत महाजन, ब्रिगेडियर हेमंत महाजन आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जातोय. आ, हेमंत सर, हे स्वाभाविक आहे कारण इतका मोठा भ्याड हल्ला झाल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया येऊ शकते आणि ती दिली जाऊ शकते.
असं आहे की हा सर्वात मोठा हल्ला आहे गेल्या वीस वर्षामध्ये. याच्यामुळे एक तर त्या दहशतवादी ज्यांनी हल्ला केला त्यांना मारण्याचं मारण्याचं काम तर केलंच जाईल, परंतु ते भारताच्या आत झालं. परंतु हे नक्की आहे की हा हल्ला पाकिस्तानमुळे झालेला आहे, तर पाकिस्तानला सुद्धा धडा शिकवणं हे गरजेचं आहे. आता पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा, जसं आपण सर्जिकल स्ट्राईक केला होता उरीनंतर ज्याला भारतीय सैन्य आत गेलं होतं, किंवा बालाकोट नंतर एअरफोर्सचा स्ट्राईक केला होता, तर हे दोन ऑप्शन्स आहेत. किंवा याच्यानंतर दुसरा ऑप्शन म्हणजे अनेक वेळा भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये पाकिस्तानच्या आत जाऊन पाकिस्तानी सैन्यावरती हल्ला केलेला आहे, तर तो हा तिसरा ऑप्शन आहे. अर्थात हा तिसरा ऑप्शन किती मोठ्या स्केलवरती करायचा, कारण जी LOC आहे ही जवळजवळ सातशे ऐंशी किलोमीटर एवढी लांब आहे, ती काश्मीरमध्ये आहे आणि तिथे भारतीय सैन्य आणि पाकिस्तानी सैन्य जे आहे एकमेकाच्या समोर असं उभं आहे. तर करायचं म्हटलं तर तिथे हल्ला करायला भरपूर जागा आहेत आणि पाकिस्तानी सैन्याला शिक्षा देण्याकरता भरपूर जागा आहेत. तर त्याकरता आता भारतीय सैन्य तयार होत असावं अशा प्रकारच्या बातम्या आहेत. नक्की काय झालं होतं आहे किंवा होणार आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्येच कळेल. परंतु पाकिस्तानी सैन्य तिथून पळून जाईल किंवा असं करेल अशा प्रकारच्या बातम्या अजून तरी माझे माझ्या माहितीप्रमाणे नाही आहेत. पाकिस्तानी सैन्य नक्कीच घाबरलेलं आहे, ज्याच्यात काही डाऊट नसावा, परंतु नेमकं काय होईल हे आपल्याला याच्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कळेलच. परंतु भारताकडे, भारतीय सैन्याकडे अशा प्रकारचा हल्ला करण्याची क्षमता आहे, ती वापरली जाण्याची नक्कीच शक्यता आहे.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रति.